नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवतोय सोड्याचा रस्सा किंवा तुम्ही सोड्याचं कालवणसुद्धा म्हणू शकता. तर सर्वप्रथम मी पन्नास ग्रॅम सोडा घेतलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा ज्याने त्याचे मोठे काप केलेले आहेत. एक टेबलस्पून मी जिरे घेतलेले आहेत आणि ओला नारळ मी घेतलेला आहे. तर सर्वप्रथम मी नारळाची पाठीमागची जी काळी पाट बाजू आहे ती सर्वप्रथम मी काढून घेते. तुम्ही बघू शकता खोबऱ्याची पाठील बाजू जी काळे काळी असती ती मी काढून घेतलेली आहे. तर सर्वप्रथम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं खोबरं आणि थोडं पाणी याप्रमाणे मी मिक्सरला याचं वाटण करून घेते. तसंच त्या प्रात मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी करून मी हे मिक्सरला लावून घेते. तुम्ही बघू शकता मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी सर्व खोबरं थोडं पाणी आणि थोडं खोबरं असं करून मी पूर्णपणे याचं वाटण करून घेते. तुम्ही बघू शकता आपलं मिक्सरला खोबरं बारीक वाटण करून झालेलं आहे. तर मी ओला कापड घेतलेला आहे कॉटनचा. तर हे सर्वप्रथम आपण गाळून घेऊया, जेणेकरून त्याच्यामधले जे दुधासारखं जे पाणी आहे ते आपल्याला रेसिपीला वापरायचं आहे. आणि चांगलं आपण पिळून घ्यायचं आहे. जेवढं त्याच्यातून पाणी निघेल तेवढं आपल्याला त्याचा वापर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व याच्यातलं पिळून पाणी काढून घेते. आपण मसाले भाजून घेऊया. तर सर्वप्रथम कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा चांगला भाजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करूया आणि कांद्याला कलर येईपर्यंत आपण चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्येच मी वन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे ते त्याच्यामध्ये मी भाजून घेते आणि हे चांगलं आपण भाजून घेऊया.
आपला कांदा चांगला भाजलेला आहे तर तो मी काढून घेते आणि थंड झाल्यानंतर मी मिक्सरला याचं बारीक वाटण करून घेते. चला आपण फोडणीला देऊया. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड करू. जे मिक्सरला आपण वाटण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊया. आणि चांगलं आपण भाजून घेऊया. चांगलं भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मी याच्यामध्ये मसाले ॲड करते. घरचं लाल तिखट, चवीपुरतं मीठ, धना पावडर आणि गरम मसाला याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊया. तो पण चांगला आपण मसाला भाजून घेऊया. आपल्याला हे मसाले थोडे सुके झालेत असं वाटतंय, तर आपण जे दूध नारळाचं काढलेलं आहे ते थोडंसं आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आणि मसाले चांगले भाजून घेऊया. मसाला आपला चांगला भाजलेला आहे. ते जे आपण नारळ दूध बारीक केलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण ॲड करूया आणि याला चांगली उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सोडा टाकू. याला चांगली आपण एक उकळी आणूया. याला एक उकळी येऊन देऊया आपण. आपल्या रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे तर आपण सोडा त्याच्यामध्ये शिजायला टाकूया आणि सोड्याला चांगला आपण शिजवून घेऊया. याला शिजवून घेऊया आपण. आपण बघूया आपला सोड्याचा रस्सा तयार झालेला आहे का, आपला सोडा शिजलेला आहे का. तुम्ही बघू शकता सोडा आपला चांगला शिजलेला आहे. तर मी एका डिशमध्ये सर्वप्रथम काढून घेते.
सोड्याचा रस्सा कसा रबरबीत झालाय तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.